हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे. तसं तर सगळ्याच एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे. आपल्याला प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची सेवा करायची असते, परंतु आषाढी एकादशीला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. हा दिवस भगवान विष्णूंसाठी समर्पित आहे आणि वर्षातनं एकदाच हा दिवस येतो. तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. परंतु कसं असतं, आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला म्हणजे संसार आपल्यावर आहे. तर संसार करत असताना आपल्याला काय होतं की आपल्यावर इतकं बर्डन आहे की त्यामुळे आपल्याला आहे ना सेवा करायलाच वेळ मिळत. बऱ्याच जणांचं असं होतं. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, लेडीज आणि जेंट्स म्हणजे महिला किंवा पुरुष दोघं नवरा बायको जॉब करतात. तर त्यामुळे काय होतं, त्यांना सेवाच करायला वेळ मिळत नाही, कारण घरातले सुद्धा बायकांना खूप कामं असतात. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होत असतं. तर काय होतं, सेवाच करणं आपलं राहतं. तर मी तुम्हाला सांगते, तुम्हाला वर्षभरात काहीच सेवा करायला जमत नाही, परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे तुम्ही जरी जॉब करत असणार ना तरी सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आज मी तुम्हाला एक ग्रंथाबद्दल सांगणार आहे. तो ग्रंथ आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला करून दिलेला आहे. तर त्या ग्रंथाचं जर तुम्ही पठण केलं, अगदी म्हणजे छोटासा ग्रंथ आहे, जास्त मोठा नाही आहे, तर तो ग्रंथ जर तुम्ही पठण केला तर तुम्हाला म्हणजे तुमच्या अनेक अडचणी दूर होणार आहेत. फक्त एकच दिवस तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे, रोज रोज करायची काही गरज नाही. पण तुम्ही तो पठण करून बघा, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगणार तुमचे अनुभव. इतके म्हणजे जबरदस्त अनुभव आहेत त्याचे. अगदी म्हणजे त्याला पठण करायला फक्त 1 तास लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. परंतु तुम्ही नक्की पठण करा. तो तो ग्रंथ पठण केल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होणार आहे, काय काय लाभ होणार आहे, त्यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता त्या ग्रंथाचं आपल्याला पठण कसं करायचं आहे, पिरियड्स आले, सुतक असेल, विटाळ असेल तर काय करायचं, त्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगते. आधी मी तुम्हाला जो ग्रंथ आहे त्याचं नाव सांगते, भागवत ग्रंथ, संक्षिप्त भागवत. जो मूळ ग्रंथ आहे तो नाही म्हणत मी, तो खूप मोठा आहे, तो मी स्वतः आजपर्यंत तो पठण केला नाही आहे, खूप मोठा आहे तो, आपण नाही करू शकत. परंतु आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला तो छोटा करून दिला आहे. अगदी म्हणजे छोटासा ग्रंथ आहे पण खूप प्रभावशाली आहे. तर आधी मी तुम्हाला त्याचं म्हणजे त्याचे फायदे काय की तुम्ही तो ग्रंथ पठण करणार तर त्यानंतर तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय बदल दिसणार आहे ते मी तुम्हाला आधी सांगते, नंतर कसा पठण करायचा त्याबद्दल सांगते. हा ग्रंथ पठण केला तर भक्ती, ज्ञान, आपल्याला मिळत असतं आणि मोक्षाची आपल्याला प्राप्ती होत असते. सर्व पापांपासून मुक्ती होते. म्हणजे मागच्या जन्माचे काही आपण पाप केले असतील, कुकर्म केले असतील किंवा या जन्मात आपल्या हातून काहीतरी पाप होत असतात, कोणाची तरी निंदा नालस्ती होते किंवा एखाद्या म्हणजे आता भिकारी असतो त्याला आपण काहीतरी बोलून जातो किंवा कोणाचा तरी आपल्या हातून अपमान होत असतो, या गोष्टी म्हणजे या जन्मात सुद्धा होत असतात. तर त्या पापातून आपली मुक्ती होते. मानसिक शांतता मिळते. बघा, मानसिक शांतता मिळणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आता धकाधकीच्या आयुष्यात काय होतं, आपल्याला म्हणजे स्ट्रेस, दिवसभर स्ट्रेस येत असतो, काही ना काही आपण म्हणजे करत असतो, तर त्यामुळे काय होतं, मनस्ताप येत होतं, आपल्याला मनाला शांतता मिळत असते. कलियुगातील दोष नाहीसे होतात. आता हे कलियुग आहे, कलियुगात आपण राहत, तर त्यामुळे काय होतं की आपल्याला बरेच दोष लागत असतात. करणी बाधा, नजर बाधा, नजर दोष या गोष्टी आहेत. बऱ्याच जणांना या गोष्टीवर विश्वास नाही आहे, मला सुद्धा नव्हता आधी, पण जेव्हा मी अध्यात्मात आली ना तर मी आता अनुभव घेते आहे की बऱ्याच जणांना हे दोष लागत असतात. पितृदोष, वास्तुदोष हे दोष निर्माण होतात. तर हे दोष निर्माण होतात तर काय होतं की हा ग्रंथ जर तुम्ही पठण केला आषाढी एकादशीला तर काय होईल की तुमचे जे काही दोष तुम्हाला लागले असतील, आपल्याला या गोष्टी कळत नाही परंतु दोष लागतात. तर दोष लागल्यामुळे काय होतं, आपण कुठलंही काम करतो तर ते काम आपलं पूर्ण होत नाही किंवा आपल्याला पैशांचे प्रॉब्लेम येतात, मुलांची सततची चिडचिड, मुलं आपलं ऐकत नाही, उद्धटपणे बोलतात, अभ्यास करत नाही, मोबाईलचा त्यांना वेळ लागतो, म्हणजे काही ना काही घरात असे प्रॉब्लेम असतात ना की त्यामुळे काय होतं की आपल्याला मनस्ताप होतो. आणि हे का होतं, आपल्याला दोष लागलेले असतात, ते आपल्याला कळून येत नाही. तर काय होतं की हे ग्रंथ तुम्ही हा पठण केला तर तुमचे ते दोष निघून जाणार आहेत, त्या दोषातून तुम्ही मुक्त होणार आहात. सर्व समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत. म्हणजे तुमच्या ज्या काही समस्या असतील, जे काही म्हणजे प्रॉब्लेम असतील, जे सुटतच नाही, तुम्ही खूप म्हणजे तुम्ही कुलदेवीची सेवा करताय, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताय, खूप सेवा करताय, पण तुमचे प्रश्न सुटतच नाही, तुमच्या मागे एक ना एक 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 संकट येतच आहे, दुःख संकटांचा डोंगर तुमच्यावर येतोय, तो संपतच नाही, तर त्या समस्या तुमच्या या ग्रंथाने दूर होणार आहेत. ज्या घरात संक्षिप्त श्रीमद भागवतचा ग्रंथ असतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं गेलं आहे. तर म्हणजे हा ग्रंथ तुमच्या घरात जर आला तर लक्ष्मी तुमच्या घरातनं कधीही जाणार नाही, कायम ती हसत खेळत राहील. याच्या पठणाने आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आता आत्मविश्वास नसेल तर कोणी काही करू शकत नाही. सर्व संकटांवर आपण मात करू शकतो. दरिद्री दूर होते, म्हणजे आर्थिक समस्या आपल्या दूर होतात. पुण्याची प्राप्ती होते, म्हणजे जसं जसं आपण हा ग्रंथ पठण करतो तसा पुण्याचा संचय होतो. म्हणजे तुम्ही हा ग्रंथ जर त्या दिवशी पठण केला तर पुण्याचा संचय तुमचा वाढणार आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे भगवान विष्णूंची अखंड कृपा आपल्यावर आणि आपल्या परिवारावर होत असते. कायमस्वरूपी त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. म्हणून या ग्रंथाचं आपल्याला सगळ्यांना पठण करायचं आहे म्हणजे आहेच. भूत पिशाच बाधा होत नाही. आता ही गोष्ट एकदम कॉमन झालेली आहे. तर या ग्रंथाचं पठणाने तुम्हाला भूत पिशाचे बाधा होणार नाही, त्यात तुमचं संरक्षण होणार आहे. आध्यात्मिक विकास होतो. म्हणजे या ग्रंथाचं पठण केल्यानंतर आपल्या अध्यात्मात विकास होत जातो, म्हणजे अध्यात्म आपलं वाढत जातं. बऱ्याच जणांना काय अध्यात्मात येतात, परंतु काय होतं की म्हणजे अध्यात्मात राहायची कोणाला इच्छा होत नाही, म्हणजे करायची इच्छा होत नाही. अध्यात्मात येणं खूप सोपं आहे, परंतु आपण आलो आणि नंतर आपल्याला काय कंटाळवाणं वाटतं की माझ्याने होत नाही. ज्या ज्या वेळेला म्हणजे मी काही करायला बसलं, सेवा करायला बसलं की त्यावेळेला मला त्रास होतो. यावर सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. मला बरेच कमेंट्स आले होते, खूप आधीचा व्हिडिओ आहे तो, तर त्यात मला कमेंट्स होते की ताई आम्ही जेव्हा आपण सेवा करतो तर त्यावेळेला आम्हाला जांभई येते, झोप लागते किंवा डोळ्यातनं पाणी येतात किंवा पठण करायची इच्छा होत नाही किंवा खूप त्रास होतो आम्हाला. हे का होतं? मग यामुळे म्हणजे हे होतं, हे का होतं त्यावरच तो व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल, मग तुम्हाला कळेल. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात आणि यामुळे काय होतं, बऱ्याच जण काय करतात मग अध्यात्म सोडून देतात, म्हणजे मध्ये सेवा करायला सुरुवात करतात आणि सेवेतून बाहेर निघून जातात. तर या गोष्टी होतात. तर अध्यात्माचा विकास आपला होत असतो. म्हणजे प्रत्येक एकादशीला आपल्याला हा ग्रंथ पठण करायचा असतो, परंतु आता आषाढी एकादशीला पठण करायचा म्हणजे करायचा. तर हे बघा, हा ग्रंथ आहे तो किती बारीक आहे बघा. यात 14 स्कंद आहेत, म्हणजे 14 अध्याय आहेत. तर आता पठण करताना डायरेक्ट पहिला अध्याय पठण करायचा नाही. सगळ्यात आधी आपल्याला स्वामी स्तवन याचं पठण करायचं आहे आणि यानंतर गणपती अथर्व शीर्षम याचं पठण करायचं. यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. 24 वेळा गायत्री मंत्र, 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम याचं पठण करायचं आहे. आता हे सगळं तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. ज्यांच्याकडे नित्यसेवा हा ग्रंथ आहे त्यात हे सगळं दिलेलं आहे. हे सगळं पठण झाल्यानंतर तुम्हाला पहिल्या अध्यायाला सुरुवात करायचं आहे. असे 14 अध्याय तुम्हाला पठण करायचे. 1 ते 1.5 तासात तुमचं याचं पठण होणार आहे. आता उरला प्रश्न की म्हणजे आता हे कोणी करायचं? महिला पण करू शकता, पुरुष पण करू शकता किंवा घरात कोणी इतर मंडळी असतील त्यांनी केलं तरी चालेल, पण एक पठण तुमच्या घरात व्हायला पाहिजे. पण आता असा प्रश्न जर आला की ताई आमचे पिरियड्स आले तर काय करायचं, तर मग तुम्ही काहीच करू शकत नाही. पण महिलांचे पिरियड्स आले तर पुरुष करू शकता किंवा दुसऱ्याने कोणी केलं तरी सुद्धा चालेल. आणि काहीच तुम्हाला करणं शक्य नाही, म्हणजे घरात कोणी करूही शकत नाही, तर सरळ तुम्ही टीव्हीवर लावून द्या किंवा मोबाईलवर लावून द्या. तर कमीत कमी श्रवण करायचा प्रयत्न करा. तर अशी साधी सोपी ही सेवा आहे, तुम्ही हे करून बघा, तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याच अडचणी तुमच्या संपणार आहेत. बऱ्याच जणांना याचा अनुभव आहे. खाली मी संक्षिप्त भागवताचे भरपूर व्हिडिओ केलेले आहेत, तर कमेंट्स वाचा तुम्ही, बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही खाली जाऊन व्हिडिओ बघू शकतात. तर म्हणजे इतकं सुंदर आहे ना, मी जास्त बोलायला गेले ना तर काय होईल, व्हिडिओ मोठा होईल, तुम्ही कंटाळणार मग. तर नक्की या ग्रंथाचं सगळ्यांनी नक्की पठण करा. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, एक तुमचं म्हणजे आषाढी एकादशीला एक या ग्रंथाचं पठण व्हायलाच पाहिजे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.